श्री क्षेत्र पुणतांबा इथे जाणारी आहे आणि आमची ही दिंडी दोन एकोणावीसशे ब्याऐंशीपासून दिंडी चालू आहे. चौवेचाळीसशे वर्षे ही चालू वर्षाचं चौरे चौवेचाळीस वर्षापासून या ठिकाणी येवल्यामध्ये आमचा हा मुक्कामी शिंदेमळा राऊळ वस्ती आणि उत्तम भाऊ पवार यांच्याकडे हा मुक्कामी हा सर्व शिंदेमळा हा पुरा एवढा कंपनी एवढ्या कंपनीच्या तर्फे हा सोहळा इथं आनंदामध्ये पार पडतो आणि इथून आम्ही कोपरगावला मुक्काम करतोय आणि सिंगो येथे होतोय आणि वीस तारखेला आम्ही पुलतांब्यामध्ये जातोय. श्री मध्ये संत ज्ञानेश्वर माऊली वारकरी संप्रदाय.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. इकडे बघा, इकडे बघा. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आगमन झाले आहे दिंडीचं. तर इथे रावसाहेब अण्णा शिंदे, उत्तम पवार, त्याच्यानंतर जे घिगे आप्पा होते त्यांनी जे सुरू केले त्यांचे सुनील भाऊ घिगे इथं आले. त्याच्यानंतर आमचे वडील अंबादास राऊळ त्या ठिकाणी आम्ही सर्व इथं राऊळ कंपनी उपस्थित आहात. तर ही जी परंपरा आहे ही परंपरा साधारण आमच्या या वस्तीवर आज आमचं हे बावीसावं वर्ष आहे. तर या ठिकाणी आज ही दिंडी आमच्याकडे आज मुक्कामाला दरवर्षी येते, परंतु आज जास्तीत जास्त प्रमाणात इथं संख्या वाढलेली आहे. आणि इथून पुढेही दरवर्षी साधारण पाचशे सातशे लोकांची या ठिकाणी संपूर्ण येवल्या आजूबाजूच्या परिसरातले लोक आहेत. या ठिकाणी सर्व भाविक भक्त येतात आणि ही जी दिंडी आहे ही सकाळी आनंदाने या पुढं मार्गस्थ होती. तर या दिंडीत अशी ही परंपरा आहे, तर ही अखंड ही परंपरा चालू राहणार आहे या ठिकाणी. अरे माऊली, आज चांदवड तालुका वडगाव पंगू आणि आजूबाजूच्या चांदवड तालुक्यातून सर्व वारकरी ही जी परंपरा आहे ही जवळजवळ आता हे चौवेचाळीस वर्ष आहे. परंतु ह्या येवला शिवारामध्ये म्हणजे राऊळ वस्ती, पवार वस्ती, शिंदे पगारे, सोमाशे, पाटोळे, जगताप, लांडगे असे पूर्ण संपूर्ण या वस्तीचा परिसर आहे. या संपूर्ण या दिंडीची दरवर्षी या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था केली जाते आणि या ठिकाणी महाप्रसाद का कार्यक्रम होतो. साधारण दिंडीमध्ये पूर्ण वारकरी आणि संपूर्ण जे काही आमच्या या शहरातले जे लोक आहेत, चारशे पाचशे लोकांची दरवर्षी या नित्यनियमाने या ठिकाणी एक वारीप्रमाणेच आज ही दिंडी येवल्याला राऊळ वस्ती, पवार वस्ती या ठिकाणी मुक्कामाला असते आणि त्यानंतर ही दिंडी कोपरगाव, कोपरगावनंतर हिचं पुणतांब्याला हिचं आगमन होतं. एकादशीच्या दिवशी या ही दिंडी त्या ठिकाणी प्रस्तावित होते आणि त्या ठिकाणी मोठा कार्यक्रमाचा त्या ठिकाणी सांगता होते या ठिकाणी.